लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी बघणार आहोत, मोठी आनंदाची अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी तीनशे पस्तीस कोटीचा निधी मंजूर, आदेश जारी, लवकरच खात्यात जमा होणार पैसे. तर बघा काय माहिती आलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर तीनशे पस्तीस बघा तीनशे पस्तीस इथं तुम्ही महत्त्वाची माहिती बघा. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता आदिवासी विकास विभागाकडून मोठा आर्थिक हातभार देण्यात आलेला आहे. अनुसूचित जमातीतील महिलांना लाभ देण्यासाठी मे महिन्यासाठी या योजनेची तब्बल तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी वळवण्यात आलेला आहे. बघा, शुक्रवारी आदिवासी विभाग विकास विभागाने या संदर्भात अधिकृत आदेश जारी केले असून या निर्णयांमुळे आदिवासी महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मानधनाचे वाटप लवकरच होणार आहे. बघा, लवकरच तुम्हाला वाटप केले जाणार आहे. मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. बघा, यापैकी तुम्ही आदिवासी विकास विभागासाठी देण्यात आलेल्या चौतीसशे वीस कोटी बघा तीन हजार चारशे वीस कोटी रुपयाच्या सहाय्यक अनुदानातून मे महिन्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख इथं बघू शकता, मे महिन्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखाचा निधी वगळण्यात आला आहे. हा निधी लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात थेट जमा केला जाणार आहे. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. तर यासाठी बघू शकता, आदिवासी विभाग जे आहेत या विभागासाठी देण्यात आलेल्या तीन हजार चारशे वीस कोटी रुपयाच्या सहाय्यक अनुदानातून मे महिन्यासाठीचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख निधी वगळण्यात वळवण्यात आलेला आहे. हा निधी लाभार्थी महिलांच्या खात्यात थेट जमा कर होणार असून यासाठी direct benefit D B T प्रणालीचा वापर केला जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय आदिवासी भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललेलं आहे मानलं जात आहे. यामुळे अनेक महिलांना दर महिन्याला मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ लवकरच मिळेल आणि स्वयंना स्वयंपूर्तीचा आधार मिळेल. बघा, ही मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा ताईंनो, राज्य सरकारचा हा निर्णय आदिवासी भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जात आहे. यामुळे अनेक महिलांना दर महिन्याला मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ लवकरच मिळेल आणि त्यांना स्वयंपूर्तीचा आधार मिळेल. तर बघा, लवकरच जे तुमचे पैसे आहेत ते पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हे आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत जे निधी आहे हा निधी वळवण्यात आलेला नसून तुम्हाला एकवीसशे रुपये नंतर मिळणार आहेत, परंतु आता तुम्हाला थेट पंधराशे रुपये अकाउंटमध्ये जमा केले जात आहे. तर आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना आता लवकरच तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख महिलांना हा मे महिन्याचा जो निधी आहे तो वगळण्यात आलेला आहे. बघा, तीनशे पस्तीस कोटी डायरेक्ट कोटी सत्तर लाख सत्तर लाख महिलांना हा निधी वगळण्यात आलेला असून लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींना ही आताची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळाली आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय ऑथेंटिक नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, म्हणून लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला सर्व महिला ज्या आहेत त्या आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पंधराशे प्रमाणे खात्यात ते पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, एकवीसशे सुद्धा मिळणार आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींना जे गव्हर्नमेंट आहे महाराष्ट्र शासनाने जास्तीत जास्त निधी वगळण्यात आलेला आहे. तर बघा, आदित आदिताई तटकरे जे आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी पण माहिती दिली आहे की लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते डी बी टीद्वारे थेट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि जो सर्वात मोठा निधी आहे तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख मे महिन्याचा, तर जे अर्थमंत्री आहे अजितदादा पवार, तर त्यांनीसुद्धा माहिती दिली आहे की तुम्हाला लवकरच खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. आणि ही आताची मोठी बातमी आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो.
आणि जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा.